त्यावरती कौस जवळजवळ पंधरा फूट जास्ती आहे तो वीस फूट. त्याला ना सेंट थॉमसचे पाय लागले. पल्ली पल्ली means church. Okay church. Hello सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आम्ही आहोत तिथे डिवाइन रिट्रीट सेंटरमध्ये आणि आता जात आहोत तिथे मलियातूरच्या डोंगरावर, सेंट थॉमसच्या तिथे सेंट थॉमसचं एक डोंगर आहे, तिकडे जात आहोत. आणि आम्ही एवढे पहाटे निघालो आहोत कारण पाऊस पण खूप आहे इथे. ओके जायन नोवा जायन अरे सकाळी सुटीला कसं वाटते?
वाटते.
<laughs> निज निजुल्ले हा हा. आता आपण आलो कुरसुमुंडी क्लिंबिंग स्टार्टिंग पॉईंटकडे आलो. तिथे ते आता डोंगरावर चढायची वाट आहे. लोकांनी काट्या पण घेतल्या रे चढायला नाही. हे बघ अंशीन वाट आहे, अंशीन अंशी जाऊ आपण. ही पण अंशी पण आहे. हे पायपाने अंशीन जावाचं. सेंट थॉमसचा डोंगर बघायला चालवलं आपण. जायन चढशील का नाही?
काय नाही.
सकाळच्या वाजले सहा वाजून पस्तीस मिनिटं. चढायला थकून देवाला पाय लटलटी तीन बघा बस. है ना? चलो या जोश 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 जोश. एक नंबर मोसम आहे ना. हा खारू ते बघ.
मी करू दे बोलली.
क्रुसाची वाट करतो नाही मनीषा. जाय नाही बघ, अख्खं झाड पडलं खाली. अख्खा आरवच आहे ना. मुलाची खाली आली बघ, याची मुलाला खाली आहे.
डॅडी.
यो ढग आहे, ढग ढग जायन.
कसं येईल, कसं येईल?
यो थोडं ढग आहे यो. यामध्ये बारीक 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 पाणी पडते बघ.
आपण जुरकूच चालू ते आपली. हा आपली हालत खराब झाली. ते अंकल बघ, हा अंकल आवरे वयाचा आहे तरी येते नाही तर अंकल बघ आवरे वयाचा. आपल्या याला जराक्षाला सांस फुलला. हो रातकिरे बघ कसे बसले ना. ब्लॅक ट्रेन रेलिंग आहे ना हातधराला, बरं आहे. अक्क खाई आहे. सेंट थॉमसचं कारण लागलं वाटतं अजून. पाण्याची सोय बी केली ना जाई जाई. पाणी पिवा पिना पिवायचं पाणी आहे. हे पहिलंच स्थान चालू दिलं मनीषा. हार्टबीट वाढला, धकधक धकधक करते. यावर मोठे मोठे क्रूज कसे खांदावाले असते नाही हा मनीषा? त्या साईडला पण मोठे क्रूस आण. हे कोणाचं तरी नाव लिहिलं ज्यांचं आणलं त्यातून. वडाची झाडावर ते कडुलिंबाचं झाड आहे, त्याच्यावर वडाच्या पारंब्या आल्या. कसले क्रूस वाहिले नाही आपल्याला चाला ना होय. क्रॉस कसे वाहिले असतील. हा जयन आपण घामाघूम जाईलो. आपण नॉनस्टॉप आलो तरी आपल्याला एक तास लागला. फक्त पाणी प्यायला पेकलो बस, बसलो नाही काही नास. हा आपल्याला वाटलं चिल्लरपाटी चालणार नाही, चिल्लरपाटी आपले पुरं आहे. हे बघ कसले क्रॉसन. अरे देवा देवा देवा, कसले क्रॉसन नाही.
हा.
हा मोठी मोठी क्रॉस सी त्या वरती कोस जवळजवळ पंधरा फूट जास्ती आहे तो वीस फूट.
या क्रॉस
हा तसे जायला पण क्रॉस
या क्रॉस
एक नंबर असं अविश्वसनीय.
असले क्रॉस कोण असले कोण क्रॉस कोण कोण तू केलं?
काय एफर्ट लागले असेल क्रॉसनाला. हा बरेच क्रॉस आणायला. बाप रे बाप, अरे देवा. माणसांची श्रद्धा काय बोलते ना. हा क्रॉसला काथा लाविलाय. बापरे येशू ना जायन नोहा कसले क्रॉस ना.
मी वारका तर
पल्ली, पल्ली means church. Okay church, church चर्चला चर्चला पल्ली बोलतात राहिल्याच्या पल्ली.
തോമാശ്ലീഹായുടെ മണ്ഡപം.
एक तासानंतर आपण पोहोचल्या कुरसुमुडी church मल्यातूर डोंगरावर. ॲक्च्युली आम्ही नॉनस्टॉप आलो म्हणून चढलो इथे, नाही ते दोन तास तरी लागतात. सी नजारा देख, पूरा बादल छाया है नीचे ना. आपण दोन किलोमीटर हाईटवर आहोत. ते बघ सगळे ढग ढग लागले आणि डोंगरावर ते बघ ना. हे बघ खाली बी, हे बघ, हे बघ खाली बी ढगान अक्क ढग पडले ना.
हम्म.
आपण ढगाची वरती ना काय लाभू ढगाची
लगाई वरती
ढगाची. ही जुनी भिंत आहे चर्चची जुनी.
पैसे बघ.
आपण लकी होतो कारण आपल्याला मिस्सा मिळली आणि फादरचा आशीर्वाद मिळाला. साडेसातला इथे मिस्सा असते रोज या चर्चमध्ये. See the cross, golden cross ना. त्याला ना सी एक स्पेशल जागा आहे ती जायन. त्याला ना सेंट थॉमसचे पाय लागले, सेंट थॉमसचे पाय लागले ना त्याला खाली त्याचं फी फुटप्रिंट आणते. चॅनलचा क्रॉस बनविला आहे ना, स्टीलचा आहे ते, त्याच्या खालची नाही जायचं.
पहिले खतम.
ये नाही ते खतम खतम फिनिश. हे देख पुरा नीचे खाई आहे.
पहिले गेलो
ते बघ ते बिजलीचे खंबे उकुले उकुले दिसते उसुले.
पहिले गेलो.
हा बघ काय मनीषा नजारा काय सुपर आहे रे ना. काय दिसते एक नंबर. वाव छान कसं वाटते? <laughs> मस्त वाटते ना. तेव्हा आता आपल्याला डोंगरावर मोठी विहीर आहे खोल, ते जाऊया.
ഓ അത് ശരി.
ही बैलाच आहे ती विहीर. ही बघ पॅक केली आता ती, पाणी करून पिऊ शकतो आपण. म्हणजे कम हम्म, ही डोंग विहीर आहे रे खाली. सी पाण्यामध्ये हा पैसे टाकले.
हे कसली हो रे.
चला पाणी काढा.
पहिल्यांदा टाकायचं.
बस घे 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 पाणी घे. बस ठेव.
बसं नाही मग.
श्रद्धेशी येणाऱ्यासाठी खूप मस्त जागा आहे ही, हा चांगली जागा आहे ना. केरळला आल्यावर ही जागा बघण्यासारखी व्हिजिट द्यायलाच पाहिजे, मस्त जागा आहे. श्रद्धेशी क्रॉस आणले नाही सगळे लोकांजून ऑफिसले मोठे मोठे क्रॉस वाहूनशी आणले खांदावर. जागा मस्त आहे, फिरण्यासारखी आहे. थोडे हायकिंग पण होल ना जायन. आता आपले पाय थरथरीतील बघ उतरायला. ओ बाबा सांभाळून उतर हा. नोहा चप्पल सांभाळ. हे बघ झरे फुटले जायन. हे बघ झऱ्यांची पाणी येते डोंगरांची, वाहते पाणी ना. हे असे सगळे स्टेशन बनविले क्रुसाची वाट करायला. हो पेकार आहे माझ्यासाठी, थांबा. आमची चिल्लरपाटी फास्ट आहे ना, धावते बस. किरब बुटावर जमले ते पर्याय नाही.
त्या झाली व्यवस्थित मग.
अरे म्हणते तिला ती पण निघे नाही, निघाली. चल
हा धर.
Bye doggy. जायन, हो जायन. डॉगी तुमचा दोस्त जाईल ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हाच व्हिडिओचा दुसरा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.